ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीचा जन्म विशिष्ट राशीनुसार होतो आणि विशिष्ट ग्रह आणि नक्षत्रांशी संबंधित असतो. असं मानलं जातं की प्रत्येक राशीच्या चिन्हात एक शासक देवता असते आणि या देवतांची पूजा केल्याने एखाद्याच्या जीवनात चांगले आणि सकारात्मक परिणाम मिळू शकतात. प्रत्येक राशीनुसार इष्टदेव या संकल्पने संकल्पनेचा शोध घेऊन आध्यात्मिक संबंधाचे महत्त्व समजून घेऊया. प्राचीन धर्मग्रंथानुसार हिंदू धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या लोकांसाठी इष्टदेवाच्या उपासनेचे खूप महत्त्व आहे. एखादी व्यक्ती त्याच्या श्रद्धा आणि आवडीच्या आधारावर कोणत्याही देवतेची पूजा करू शकते, हे खरं आहे. परंतु इष्टदेवाची पूजा विशेष मानली जाते. आपल्या राशीशी संबंधित देवतेची पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनात सहज अनुकूल आणि शुभ परिणाम मिळू शकतो. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांवर मंगळ ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम आहेत. देवींबद्दल बोलायचे तर माता शैलपुत्री आणि सरस्वती आपल्या प्रिय देवी आहेत. या देवतांची पूजा केल्याने मेष राशीच्या लोकांना त्यांच्या प्रयत्नांमध्ये धैर्य, शक्ती आणि यश मिळू शकते. या व्यतिरिक्त मा काली आणि मा सिद्धिदात्रीची दिव्य स्त्री शक्ती देखील मेष राशीच्या लोकांद्वारे पूजनीय मानली जाते. वृषभ रास. वृषभ राशीत जन्मलेल्यांचा शासक ग्रह शुक्र आहे. यांची इष्टदेवी मा दुर्गा आहे. मा दुर्गेची पूजा केल्याने वृषभ राशीच्या लोकांना प्रेम, सौहार्द आणि समृद्धीचे आशीर्वाद मिळू शकतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी इतर आदरणी आदरणीय देवींमध्ये देवी लक्ष्मी, देवी ब्रह्मचारिणी आणि मा सरस्वती यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त भगवान विष्णू प्रमुख देवता आहेत. माता लक्ष्मी आणि षोडशी श्री विद्या मुख्य देवी आहेत. जीवनातील बाधा दूर करण्यासाठी यांना प्रसन्न करावे. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांवर बुध ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांची इष्टदेवता भगवान गणेश आणि भगवान विष्णू आहेत. या देवतांची पूजा केल्याने मिथुन राशीचे लोक ज्ञान, बुद्धिमत्ता आणि त्यांच्या प्रयत्नात यश मिळवू शकतात. माता दुर्गा, भुवनेश्वरी आणि माता चंद्रघंटा मुख्य देवी आहेत. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांवर चंद्राचे राज्य असते आणि त्यांचे प्रिय देव भगवान शिव असतात. भगवान शिवाची उपासना केल्याने कर्क राशीच्या लोकांना भावनिक स्थिरता, सुरक्षा आणि आध्यात्मिक वाढ मिळू शकते. देवी काली आणि मा सिद्धिदात्री यांच्या देवी शक्तीचा देखील कर्क राशीतील लोक त्यांच्या आध्यात्मिक पद्धतीसाठी पूजा करतात. यांची इष्टदेवी माता सिद्धिदात्री आणि माता कमला आहेत. सिंह रास.
सिंह राशीच्या लोकांचा शासक ग्रह सूर्य आहे आणि त्यांच्या इष्टदेवता हनुमान आणि देवी गायत्री आहेत. या देवतांची पूजा केल्याने सिंह राशीच्या लोकांना शक्ती, धैर्य आणि देवी प्रकाशाचा आशीर्वाद मिळू शकतो. गायत्री मातेची उपासना देखील तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. यांचे प्रिय देव भगवान विष्णू आहेत. इष्टदेवी माता पीतांबरा आणि कालरात्री आहेत. कन्या रास. कन्या राशीत जन्मलेल्या लोकांचा शासक बुध ग्रह आहे आणि त्यांचे इष्ट देवता भगवान गणेश आणि भगवान विष्णू आहेत. या देवतांची पूजा करून कन्या राशीचे लोक बुद्धिमान, ज्ञान आणि समृद्धीसाठी आशीर्वाद घेऊ शकतात. देवी लक्ष्मी आणि माता सरस्वती यांच्या देवी शक्ती देखील कन्या राशीच्या लोकांद्वारे पूजनीय आहेत. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांवर शुक्र ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे इष्टदेव दे देवी मा दुर्गा आहेत. महादुर्गेची उपासना केल्याने तूळ राशीच्या लोकांच्या जीवनात सुसंवाद, संतुलन आणि विपुलता येऊ शकते. याशिवाय लक्ष्मी देवी, ब्रह्मचारिणी आणि षोडशी विद्या यांचीही पूजा करता येते. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांवर मंगळ ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांची इष्टदेवता भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम आहेत. या देवतांची पूजा करून वृश्चिक राशीच्या लोकांना धैर्य, संरक्षण आणि विजयाचे आशीर्वाद मिळू शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी माता काली आणि माता सिद्धिदात्री या देवी शक्ती देखील पूजनीय आहेत. धनुरास. धनुराशीत जन्मलेल्या व्यक्तींवर बृहस्पती ग्रहाचे राज्य असते आणि त्यांच्या इष्टदेवता भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहेत. या देवतांची पूजा करून धनुराशीचे लोक ज्ञान, बुद्धी आणि विपुलतेचे आशीर्वाद घेऊ शकतात. मकर रास. मकर राशीचे लोक शनी ग्रहाद्वारे शासित आहेत आणि त्यांचे इष्टदेवता भगवान हनुमान आणि भगवान शिव आहेत. या देवतांची पूजा केल्याने मकर राशीच्या लोकांना शक्ती, शिस्त आणि आध्यात्मिक वाढीचे आशीर्वाद मिळू शकतात. भगवान हनुमान आणि भगवान शिव यांच्या देवी शक्ती मकर राशीच्या लोकांसाठी विशेष महत्त्वाच्या आहेत. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांचा शासक ग्रह शनी आहे आणि त्यांचे इष्टदेवता भगवान हनुमान आणि भगवान शिव आहेत. या देवतांची पूजा केल्याने कुंभ राशीच्या लोकांना शक्ती, आध्यात्मिक वाढ आणि संरक्षणाचा आशीर्वाद मिळू शकतो. कुंभ राशीचे लोक मा काली आणि मा सिद्धिदात्रीच्या देवी श्री शक्तीशी जोडून त्यांचे अध्यात्म वाढवू शकतात. मीन रास. मीन राशीवर गुरु ग्रह आहेत आणि त्यांच्या इष्टदेवता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आहेत. या देवतांची पूजा केल्याने मीन राशीच्या लोकांना अध्यात्म, विपुलता आणि देवी कृपा मिळू शकते. धन्यवाद.